एकच शेट्टी राजू शेट्टी. कोल्हापुरात राजू शेट्टींकडून विराट शक्ती प्रदर्शन. म्हणाले, खोक्यांचा बाजार करणारी झुंड माझ्या विरोधात. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी आज कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकातून विराट शक्ती प्रदर्शन करत निवडणुकीसाठी दंड थोपाटले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शेट्टी यांची दसरा चौकातील मैदानावर सभा पार पडली. यावेळी बोलताना शेट्टी यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर आणि जयंत पाटील तसेच सतेज पाटील यांच्यावर तोफ डागली. आपल्या विरोधात साखर कारखानदार एकवटल्याचं शेट्टी म्हणाले. भाषण संपल्यानंतर राजू शेट्टी बैलगाडीने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघाले. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ते दाखल झाले. राजू शेट्टी यांनी बोलताना सांगितलं की खोक्यांचा बाजार करणाऱ्या झुंडी माझ्या एका बाजूला विरोधात उभ्या आहेत, तर दुसरीकडे सर्वसामान्य माणसं विचारवंत माझ्यासोबत आहेत. ते पुढे म्हणाले की आज लोकसभेसाठी चौथ्यांदा स्वतंत्रपणे उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. त्यांनी पुढे सांगितले की देशांमध्ये बेरोजगाराची टक्केवारी सर्वाधिक आहे, त्यामुळे आर्थिक धोरणे बदला, त्याशिवाय बेरोजगारी हटणार नाही, असं यावेळी राजू शेट्टी यांनी सांगितलं आहे. दरम्यान बेरोजगारीवर निवडून आल्यानंतर संसदेत आवाज उठवू असा विश्वासही त्यांनी बोलताना व्यक्त केला. त्यांनी सांगितले की सगळे कारखानदार हातकणंगलेमध्ये काड्या करत सामील झालेले आहेत. उद्धव ठाकरे हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार देणार नव्हते, मात्र कुठून चाव्या फिरल्या माहीत नाही, त्यामुळे जयंत पाटील, सतेज पाटील असतील असा आरोपही त्यांनी केला आहे. शेवटी ठाकरे यांनी हातकणंगलेमध्ये उमेदवार दिल्याचं राजू शेट्टी म्हणाले आहेत.
साहेब, काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज आपण दाखल केलेला आहे, मोठं शक्ती प्रदर्शन देखील केलेलं आहे.
नाही, शक्ती प्रदर्शन असं काही केलेलं नाही आहे. कारण असताना काही लोकांनी हवा केली होती की मी एकटा पडलो आहे, माझ्याबरोबर कोणी नाही, आणि त्यामुळं मोठ्या संख्येनं खेड्यापाड्यातून लोक आलेले होते. त्यांनी मला एवढंच सांगितलं की बाबा लढ, तू एकटा नाहीस, आम्ही सगळे तुझ्या मागं आहोत. आणि अत्यंत साधेपणानं बैलगाडीतून येऊन मी अर्ज भरलेला आहे. अर्ज भरताना माझ्याबरोबर एक विद्यार्थिनी, अत्यंत गरीब घराण्यातली, एक MIDCत काम करणारा कामगार, एक शेतमजूर आणि माझे चळवळीतले एक सहकारी आहे, अशा चौघांना बरोबर घेऊन मी अर्ज भरलेला आहे.
इकडं विरोधकांनी देखील मोठं शक्ती प्रदर्शन आज केले मात्र त्या ठिकाणी, आणि विजयाची खात्री जी आहे ती आता या शक्ती प्रदर्शनातूनच सर्वांना कळाली असेल असं देखील म्हणण्यात आलं.
7 मे फार लांब नाही आहे आणि 4 जून पण लांब नाही आहे. जनतेच्या मनात काय आहे, सामान्यांच्या मनात काय आहे ते त्यावेळी कळेलच.
आज खरं म्हणजे CM साहेब आवाडे साहेबांच्या घरी जाऊन त्यांची समजूत काढली, त्यानंतर ते या प्रचार रॅलीमध्ये महायुतीच्या आले.
निवडणुका आल्या की
काय सांगाल, त्यांनी पण या हातकणंगले मतदारसंघातून उमेदवारीची घोषणा केलेली होती.
त्यांचा आत्मसन्मान, स्वाभिमान बहुतेक मुंबईहून घेऊन आले असावेत असा मला अंदाज आहे.
खरं तर सदाभाऊ खोत म्हणतात की काही लोकांना निवडणुका आल्या की बैलगाड्या आठवतात.
भामट्या लोकांच्या प्रतिक्रियेवर काय मी प्रतिक्रिया देत नाही.
खरं मुख्यमंत्री या ठिकाणी आले होते आणि रात्रभर त्यांनी विनय कोरे असतील, प्रकाश आवाडे असतील, यड्रावकर असतील यांच्या रात्रभर भेटी घेऊन पहाटे 6 वाजता गेले.
यड्रावकर.
काल पहाटे 6 वाजता. काय एवढं हातकणंगलेमध्ये जोडण्या लावतायत असं वाटतंय?
एवढी धडपड त्यांनी जर का नोव्हेंबरमध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांच्या हमीनंतर आम्ही आंदोलन मागे घेतलं होतं, आमचे 100 रुपये देण्यासंदर्भात कारवाई केली असती, शासनाकडे प्रस्ताव गेले तर कदाचित मला त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात लढण्याची हिंमत झाली नसती.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.